नमस्कार मंडळी, क्लासिक D I Y art creation मध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप छान असा डिझायनर साडीपासून फ्रॉक शिवून दाखवणार आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ माझा आवडला तर तुमच्या फॅमिली ग्रुपला, फ्रेंड्स ग्रुपला शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि शेजारील घंटीचं बटन दाबायला पण विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर कम छान अशी कमेंट करायला पण विसरू नका. तर आपल्याला ह्या साडीसाठी मी तीन साडेतीन मीटर अस्तर घेतलेला आहे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
इथं मी साडी घेतलेली आहे. साडी सिल्कची आहे आणि खालच्या साईडला नेट आहे. तीन लेअर आहेत नेटच्या. ह्या सगळ्या लेअर आपल्याला वेगवेगळ्या करायच्या आहेत. आणि इथं मापाची फ्रॉक घेतलेली आहे. मापाच्या फ्रॉकीच्या पण तीन लेअर आहे. सेम टू सेम त्यांना अशीच फ्रॉक करायची आहे. आणि फ्रॉकीवरती जॅकेट आहे आणि त्यांना जॅकेट पण पाहू आहे. मी इथं फ्रॉकीचा वरचा भाग कट करून घेतलेला आहे. खांदा आहे तो साडेचार इंच धरलेला आहे आणि गळा रुंदी आहे ती तीन इंच धरलेली आहे. मुंड उंची आठ इंच आणि पूर्ण उंची सोळा इंच आहे. आणि मुंड्यात एक इंच पुढचं माप आणि दीड इंच पाठीमागचं माप असं ठेवलेलं आहे. छातीचं माप आहे ती छातीच्या भा मापाचा चौथा हिस्सा आणि त्याच्यात दोन इंच ॲड केलेला आहे. कमर रुंदी आहे तिथं कमर रुंदीचा चौथा भाग आणि दोन इंच ॲड केलेला आहे. आता इथं मी पूर्ण लेस आहे ती वेगळी करून घेत आहे. साडीत मला तीन नेटच्या लेअर मिळालेल्या आहेत आणि एक लेस आणि एक साडीचा भाग असा मिळालेला आहे. तो मला ते व्यवस्थित ॲडजस्ट करून लावायला लागणार आहे. आता मी इथं आधी मी वरच्या भागाचा अस्तर कट करून घेतलेला आहे. आता मी साडीतून हे कट करून घेत आहे. ॲडजस्ट कसं होतंय ते, उभं होतंय का आडवं होतंय ते बघितलं आणि तसं कट करून घेतलेलं आहे. पहिला फ्रंट भाग कट करून घे घेत आहे इथं आणि नंतरनी बॅक भाग कट करून घेणार आहे. चौकोनीच कट करून घेतलेला आहे. नंतरने मी ते कट करणार आहे, कारण का कापड सिल्की असल्याने कापड इथं इकडं तिकडं हालतं, त्याच्यामुळं चौकोनी कट करून घेतलेला आहे, कापड कमी पडू नये म्हणून. अस्तरवरती कॅनव्हासचा गळा इस्त्रीने चिटकून घेतलेला होता आणि जे मेन कापड आहे ते मी पलटी करून टाचण्याने अस्तरवरती फिक्स करून घेतलेलं आहे. आता गळ्याला मी शिलाई मारून घेत आहे. गळ्याला शिलाई मारून झाल्यानंतर गळा कट करून घ्यायचा आहे आणि कडेकडेने काट मारायचे आहेत. आणि तसंच मेन कापड आहे ते आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि अस्तरची बाजू आहे तिथं आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप मारल्यामुळं काय होतं, फिनिशिंग चांगलं येतं, त्याच्यामुळं दाबटीप मारून घ्यायची आहे. आणि आपल्याला कापडाच्या सरळ बाजूने टीप मारून घ्यायची आहे. पाऊण इंच आत टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून त्या आपल्याला गळ्याला फिनिशिंग खूप छान येईल आणि पूर्णपणे मुंड्याला आणि त्या फ्रंट भागला सगळीकडून कडेने शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर सगळं एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. इथं मी शिलाई मारून घेत आहे आणि राहिलेला एक्स्ट्राचा भाग आहे तो मी कट करून घेणार आहे.
मी ज्या पद्धतीने केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण करायचं आहे. फिनिशिंग चांगलं येतं आणि एक्स्ट्राचा भाग आहे तो कट केल्यामुळे शिलाईत अडचण येत नाही. आता मी सगळं एक्स्ट्राचा भाग कट करून घेतलेला आहे. आता इथं मी बॅक भाग करून घेत आहे. बॅक भागाला सुद्धा ज्या फ्रंट भागाच्या पद्धतीनेच मी कॅनव्हास लावून घेतलेला आहे गळ्याला. मी इथं पुढच्या गळ्याची उंची सहा इंच घेतलेली आहे आणि मागच्या गळ्याची उंची आहे ती तीन इंच घेतलेली आहे. मागं आपल्याला चेन लावायची आहे. आता इथं मी उलटं कापड अस्तरवरती जॉईन करून घेतलेलं आहे पिनांनी आणि मागच्या गळ्यावरती टिप मारून घेत आहे. टिप मारून घेतल्यानंतर आपल्याला कापड पलटी करायचं आहे. गळा कट करून घेतलेला आहे इथं मी आणि आता मी कापड पलटी करून घेत आहे. कापड पलटी करून के झाल्यानंतर आपल्याला अस्तरवरती दाब टीप मारून घ्यायची आहे. अस्तरवरतीच दाब टीप का मारायची, कारण अस्तर पलटी केल्यानंतर अस्तर वरती येत नाही, ह्याच्या कापडाच्या वरती येत नाही. टीप मारताना फिनिशिंग चांगलं येतं. नाहीतर मग कापड पलटी केल्यानंतर अस्तर थोडं थोडं टीप मारताना वरती येतं, मग ते फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही. आता मी सगळीकडून टिपा मारून घेत आहे अस्तर आणि कापडावरती एकसारख्या टिपा मारून झाल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता मी इथे एक्स्ट्राचं कापड आहे ते मी कट कट करून घेत आहे. इथं मी फ्रंट भाग आणि बॅक भाग करून घेतल्यानंतर खांदे आहेत ते मी जुळवून बघितलेले आहेत, एकसारखे येत आहेत का. आपल्याला खांदा मुंड्याकडच्या बाजूने खांदा आहे तो अर्धा इंच आतमध्ये कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून गळा खाली येणार नाही, फिटिंग व्यवस्थित बसेल. आता मी इथं बॅक भागाला चेन लावून घेतलेली आहे आणि खांद्यावरती टीप मारून घेत आहे. इथं मी दोन्ही खांदे शिलाई मारून झाल्यानंतर जुळवून बघितले आणि अर्धा इंच एक्स्ट्रा वाटत होतं, मग ते कट करून घेतलं मी. फ्रॉकीला जॅकेट असल्या कारणाने आपल्याला फ्रॉकीचे हाफ स्लीव्ज करायचे आहे, त्याच्यामुळं मी इथं तिरक्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. त्या पट्ट्यांना एका साईडला आपल्याला बारीक शिलाई मारून घ्यायची आहे.
आता इथं मी पट्टीला एका साईडने शिलाई मारून घेत आहे, जेणेकरून दुमडल्यानंतर फिनिशिंग चांगलं येईल. पट्टीला शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. मी इथं मुंड्याला पट्टी जॉईन करून घेत आहे. आता इथं मी शिलाई मारून घेत आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला ती पट्टी पलटी करायची आहे आणि त्याच्यावरती दाबटीप मारून परत पलटी करून घ्यायची आहे. मी ज्या पद्धतीने केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता मी इथं बघा दाबटीप कशी मारत आहे. दाबटीप आपल्याला पट्टीवर मारून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ती पलटी प पट्टी करायची आहे, जेणेकरून त्याचं फिनिशिंग आहे ते एकदम छान येईल. आपल्याला अर्धा इन अर्धा सेंटीमीटर आहे ती आतमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम छान दिसती तशी शिलाई मारून घेतल्यानंतर. इथं मी शिलाई मारून घेत आहे. बघा इथं मी कशी शिलाई मारलेली आहे, विकत फ्रॉक आणल्यासारखीच दिसते मग ह्याच्यामुळे. इथं मी आता दोन्ही साईडला पट्ट्या जॉईन करून घेतलेल्या आहेत. बघा किती छान वाटतंय ते, विकतची फ्रॉक जशी असते तसंच झालेलं आहे. आता मी इथं व्यवस्थित लावून बघितलेलं आहे, दोन्ही भाग व्यवस्थित आलेत का. आता इथं मी खालचा घेरचा भाग कट करत आहे, त्याच्यामुळं मी माप घेऊन व्यवस्थित घेरचा भाग कट करत आहे. अस्तर कट करून घेत आहे. इथं खालचा घेर जो आहे त्याच्या एका कोपऱ्यावरती जरा थोडंसं कापड कमी पडलेलं होतं, त्याला मी जॉईंट दिलेला आहे. तर मी जॉईंट कसा कट केलेला आहे बघा, कापडावर कापड ठेवून, त्याच पद्धतीने तुम्हाला पण कट करायचा आहे. कमी पडलेला तुकडा आहे तो नंतर जॉईंट करून घ्यायचा आहे. आपल्याला आता खालच्या घेरला आहे तो फ्रॉकीच्या, त्याला आपल्याला लेअर कट करून घ्यायचे आहेत. एवढा साडीचा भाग उरलेला आहे, एवढी उंची आहे त्याची, मग त्याप्रमाणे मी ते कट करून घेत आहे. नेट आहेत नेट आहे ते पण मी कट करून घेत आहे. इथं आपल्याला जॅकेटला पण थोडंसं नेट लागणार आहे, त्याप्रमाणे व्यवस्थित नेट कट करून घेत आहे. इथं मापाची जी फ्रॉक आहे तिला तीन लेअर आहेत फ्रॉकीला. तर आपल्याला इथं आता साडी आहे ती कमी आहे उंचीला, नेट त्याच्यात निघलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला मापाला लेअर जे आहे त्या हाईटला कमी पडणार आहेत. इथं लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, इथं हाईटला पण साडीची लेअर जी आहे ती कमी आहे आणि रुंदीला पण कमी आहे. कारण कसं आपण नेट जे आहे ते थोडंसं जॅकेटला पण काढून घेतलेलं आहे. त्याच्यामुळं चुन्या घेताना विचार करून घ्यायच्या आहेत. चुन्या जर वरच्या लेअरला जर चुनी जास्त गेल्या तर खालच्या लेअरला पण त्याच्यापेक्षा जास्त जाणार आहे, त्याचा विचार करूनच आपल्याला चुन्या घ्यायच्या आहेत. माझ्याकडून दोन तीन वेळा घोळ झालेला होता, परत मी उसवून परत मी चुन्या केलेल्या आहेत. आणि प्रत्येक चुनी घ्यायच्या आधी दोन्ही साईडला एक छोटीशी दाबटीप मारून घ्यायची आहे, पट्टी दुमडून, म्हणजे जी डिझाईन आहे ते आपल्याला सेम टू सेम डिझाईन मिळेल. इथं मी कमर घेरला जी आहे तो घेर लावून बघत आहे. वरच्या साईडचा माझा तयार करायचं चाललेलं आहे. इथं मी छोट्या छोट्या चुन्या घेत घेत मी वरचा भाग आहे ती तयार करून घ्यायचा आहे. आपला वरचा एक भाग तयार झालेला आहे. आता मी दुसरा भाग तयार करून घेत आहे. आता इथं मी बघा कशी दापटीप मारलेली आहे, एकदम बारीक घडी घातलेली आहे आणि त्याच्यावरून टिपा घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने सगळ्या सगळ्या ह्याला आपल्याला ते एकसारखं जर कापड असलं तर सगळ्या ह्याला घ्यायचं आहे. आता इथं माझं नेटचं पण कापड आहे, त्याच्यामुळे मला सगळ्याच ह्याच्यावरती टिपा घेता येणार नाहीत, पण एकसारखं जर कापड असेल तर ह्या टिपा घ्याव्याच लागणार आहेत तुम्हाला. या पद्धतीने जर तुम्ही केलं तर विकतच्या गतच फ्रॉक होते सेम टू सेम, असं वाटतच नाही की आपण ती घरी शिवली म्हणून. आता मी इथं टिपा मारून झालेल्या आहेत. मी वरचा भाग जॉईंट करून घेत आहे कमर घेरचा. आता सुरुवातीला इथं काय झालं होतं, माझा घेर जो आहे तो एकदम जास्त झालेला होता आणि खालचा जो घेर आहे त्याला कापड कमी पडत होतं, त्याच्यामुळं परत मला उसवावं लागलं आणि परत मी एकदम छोट्या छोट्या चुन्या थोडक्या थोडक्या चुन्या ॲडजस्ट करून मग वरचा जो कमर भाग आहे तो ॲडजस्ट करून मग मी जॉईंट केलेला आहे. आणि चुन्या घेताना ज्या चुन्या घ्यायच्या आहेत ना एकदम बारीक एकदम चि बारीक बारीक चि चुन्या घ्यायच्या आहेत. हा भाग आहे तो एकदम मापात झालेला आहे आपला. आता मी इथं दुसरी लेअर जी तयार करत आहे त्या लेअरवरती मी काय केलेलं आहे, जॉईंट केलेलं आहे. मग आता ते जॉईंट दिसू नये म्हणून एक आयडिया म्हणून मी काय केलेलं आहे, एक छोटी लेस अशी छोट्या डिझाईनची एकदम छान अशी ड्रेसला लावतात ती लेस मी इथं लावत आहे. एकदम छान दिसते ही लेस, असं खराब असं दिसत पण नाही आहे, असं डिझाईन केल्यासारखंच दिसत आहे. तर मी ही लेस लावून घेत आहे. आता मी इथं माझं काम वाचावं म्हणून इथं काय केलेलं आहे, जे आपला गोड घेतलेला होता त्याच्या आतमध्ये पाच नंबरची टीप मारून घेतलेली आहे आणि धागा असा ओढत ओढत अशा चुन्या आणलेल्या आहेत आणि चुन्या आणून व्यवस्थित मापात ते खालच्या भागाच्या मापात करून घेतलेलं आहे आणि तसंच जॉईंट केलेलं आहे. आपल्याला गोड जो आहे तो वरच्या साईडलाच पाहिजे, आपल्याला पलटी मारायचा नाही, वरच्या साईडलाच लावायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला दोन्हीकडून खालच्या साईडने आणि एक वरच्या साईडने टिप मारूनच घ्यायची होती. आता इथं मी कापड जे लावले ते कशा पद्धतीने लावलेलं बघा. चुन्या जी घा मारलेले आहे त्याच्या थोडंसं आतल्या साईडने मी टिप घेतलेली आहे, त्याच्यामुळे ते कापडाची डिझाईन तयार झालेली आहे.
तुम्हाला याच पद्धतीने करायचं आहे. आपल्याला उलट्या साईडने नाही, सरळ साईडनेच टिप मारून घ्यायची आहे. मी ज्या पद्धतीने मारलेले आहे त्या पद्धतीनेच. आधी मी कच्ची टिप मारून घेतलेली होती, जेणेकरून आपल्याला उसवता पण येईल म्हणून. आता इथं मी पक्की टिप मारून घेत आहे. नेट जे होतं ते कमी पडत होतं म्हणून त्या नेटला जॉईंट दिलेला आहे. आणि एक छोटीशी पट्टी मी दोन ते तीन इंचाची कट करून घेतलेली आहे. आणि कमी पडत होतं म्हणून नेट मी इथं चुन्या घेतलेलं नाही, तर मी डायरेक्ट नेट लावत आहे सरळ. कापड जर जास्त असेल तर इथं चुन्याच घ्यायच्या आहेत आणि सरळ लावायचं आहे. इथं मी पलटी करून नेट लावत आहे, म्हणजे उलट्या साईडनी नेट लावत आहे. आपल्याला सरळ बाजूनी लावायचं आहे कापड जास्त असल्यानंतर. आणि याला नेटला मी गोट घेतलेला नाही, कारण नेटला ह्या गोटच घेता येत नाही आहे, त्याच्यामुळे गुट गोट घेतलेलाच नाही आहे मी. नेट पलटी करून मी त्यावरती दाब टीप मारून घेतलेली आहे. मी बघा कशा पद्धतीने लावलेलं आहे आणि एकदम छान दिसते, विकतच्या फ्रॉकीगतच दिसत आहे. आता इथं मी खाली दुसऱ्या डिझाईनचं नेट घेतलेलं आहे, त्याच्या मी चुन्या दिलेल्या आहेत. इथं माझी साडीची जशी डिझाईन होती तर त्याच पद्धतीने मी करत करत गेलेली आहे. चुने घेऊन लावलेला आहे नेट, त्याच्या खालच्या साईडला एक लेसची पट्टी आलेली होती साडीची, ती मी लावून घेतलेली आहे. आपला बघा फ्रंट पार्ट कसा तयार झालेला आहे, एकदम विकतच्यागत झालेला आहे फ्रॉकीचा भाग. आता एका दिवसात तर फ्रॉक होणार नाही, ही दुसऱ्या दिवसाची व्हिडिओ आहे. तर मी दुसरा भाग तयार करत होते तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर सगळ्या लेअर लावून झालेल्या होत्या, खालच्या नेटच्याच लेअर चुन्या राहिलेल्या होत्या, तर मी ते करून घेतला आणि व्हिडिओ काय टाकला नव्हता लेस लावलेला. इथं मी नेट लावत असताना चुन्या टाकत असतानाचा व्हिडिओ काढलेला आहे. इथं मी छोटे छोटे बारकावे सांगितलेले आहेत, त्या बारकाव्यांमुळं फ्रॉक आपल्याला विकतच्यासारखे दिसणार आहे. तुम्हाला विकत फ्रॉक घ्यायची गरजच पडणार नाही, तुम्ही दोन अडीच हजाराच्या फ्रॉकी घरीच शिवून तयार करू शकता. इथं मी चुन्या घेऊन नेट लावलेलं आहे, ते पण उलटीकडूनच लावलेलं आहे. पण एकसारखं जर कापड असेल तर ते सरळच बाजूने लावायचं आहे, त्याच्यामुळे ह्या फ्रॉकीची डिझाईन अजूनच छान दिसते. हे उलटीकडून लावून सुद्धा फ्रॉकीची डिझाईन एकदम छान दिसत आहे. आता इथं मी दोन्ही नेटवरती दाबटीप मारून घेत आहे, त्याच्यामुळे तर एकदमच घेर छान दिसत आहे. आता इथं बघा मी फ्रंट पार्टची लेस मी दाखवलेली नव्हती, मी बॅक पार्टची लेस दाखवत आहे. इथं मी डायरेक्टच लेस लावलेली आहे, पलटी नाही काय नाही, डायरेक्ट लेस लावलेली आहे, कारण ती ऑलरेडी दुमडलेली होती, त्याच्यामुळे त्याला पलटी वगैरे मारायची मला काही गरजच पडली नाही. डायरेक्टच टिप मारून घेतली मी लेस लावून. आणि ही लेस जाड पण होती, त्याच्यामुळे ह्याला चुन्या पण घ्यायची गरज पडली नाही, डायरेक्टच लावली. ही डिझाईन खूप छान दिसत आहे.
आता इथं आहे तो आपला बॅक पार्ट पण तयार झालेला आहे. आता मी फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट व्यवस्थित जॉईंट करून घेत आहे. इथं मी फ्रंट पार्ट जॉईंट करून घेत आहे, नंतर बॅक पार्ट जॉईंट करून घेणार आहे. दोन्ही पार्ट जॉईन करून झाल्यानंतर बुन-, मुंड्याकडून व्यवस्थित जुळवून घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे. आपल्याला इथे छातीचं माप टाकून व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या आहेत. आता सगळीकडून व्यवस्थित मी दोन्ही बाजूने दोन्हीकडे टिपा मारून घेतलेल्या आहेत. हा आहे तो तयार झालेला फ्रॉक. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
तर मग मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन काहीतरी करत राहा करत राहा. चला बाय.